बघितले. यामध्ये आपण बघितलं की प्रकाशाला माध्यमाची आवश्यकता नसते, पण जर आपण साऊंड जर बघितलं, साऊंडला माध्यमाची आवश्यकता असते. आणि स्थायू, द्रव्य, वायू यामध्ये जर आपण बघितलं, सर्वात जास्त स्थायूमध्ये, त्यानंतर द्रवमध्ये आणि त्यानंतर वायूमध्ये ध्वनीची स्पीड असते. म्हणजे सर्वात जास्त स्पीड हे कशामध्ये असते? सॉलिड फॉर्म असते, then liquid आणि then gas. कशाची? साऊंडची. पण प्रकाशाचं जर बघितलं, प्रकाशाला माध्यमाची आवश्यकता नसते. मग प्रकाश जो आहे तो कशातून ट्रॅव्हल करतो? निर्वात पोकळीतून ट्रॅव्हल करत असतो, हे लक्षात असू द्या. त्यानंतर त्याचं प्रसरण जर आपण बघितलं, प्रकाशाचे प्रसरण एका सरळ रेषेत होत असते, हे पण लक्षात असू द्या. त्यानंतर आपण बघितलं काय यामध्ये प्रकाशाचा वेग. आता प्रकाशाचा वेग जो आहे वेगवेगळ्या माध्यमामध्ये वेगवेगळा असू शकतो. जसं हवेमध्ये किती आहे? 3 गुणिले 10चा घातांक 8 मीटर पर सेकंद, म्हणजे 3 × 10⁸ 8 meter per second. त्यानंतर जर बघितलं, रेडिओ तरंगाचा वेग हा प्रकाशाच्या वेगा एवढाच आहे. रेडिओ तरंगाचा वेग कोणा एवढा आहे? प्रकाशाच्या वेगा एवढाच आहे. आणि पृथ्वीवर पोहोचण्यासाठी प्रकाश किती मिनिट लागते? 8 मिनिट 20 सेकंद लागतो. त्यानंतर जर आता उद्याला आपण कोणते टॉपिक बघणार आहे जे महत्वाचे आहेत, एक प्रकाशाचे परावर्तन, <coughs> प्रकाशाचे अपस्करण आणि प्रकाशाचे विकिरण.